हॅलो एवरीवन वेलकम बॅक टू माय चॅनल तुम्हाला तर माहीतच आहे सध्या इंग्लिश बोलणे फार महत्त्वाचे झालेले आहे आणि आपल्यातल्या काहींना इंग्लिश समजते पण बोलता येत नाही म्हणूनच आजपासून आपण आपल्या या चॅनलवर रोज काही सेंटेन्सेसची प्रॅक्टिस करून घेणार आहोत जेणेकरून आपल्याला इंग्लिश बोलताना काहीच प्रॉब्लेम येणार नाही चला तर मग सुरुवात करूयात कसे आहात हाव आर यू हाऊ आर यू कुठे आहेस वेअर आर यू वेअर आर यू कुठे होतास वेअर वर यू वेअर वर यू खोलीमध्ये राहा स्टे इन द रूम स्टे इन द रूम मला तुझी गरज आहे आय नीड यू आय नीड यू आता बोलू शकत नाही कांट टॉक नाव कांट टॉक नाव मला बघू दे लेट मी सी लेट मी सी अजिबा नहीं नॉट एट ऑल नॉट एट ऑल तुम्हारा इथेस रहावे लगे यू हैव टू स्टे हियर यू हैव टू स्टे हियर तू काय बोललास वॉट डिड यू से वॉट डिड यू से मला माफ कर आज मी यू शकत नहीं सॉरी आई कांट कम टुडे सॉरी आई कांट कम टुडे तो खोट बोलत आहे हीज लाइंग लाईंग खोट दॅट्स अ लाय दॅट्स अ लाय हे खरं नाही दॅट्स नॉट ट्रू दॅट्स नॉट ट्रू खोटारडा यू लायर यू लायर काय गडबड केलीस तू वॉट अ मेस यू मेड वॉट अ मेस यू मेड यातून बाहेर येण्याचा एकच मार्ग आहे There's only one way out of this. दिस only one way वन वे this ऑफ दिस हाच तर मुद्दा आहे दॅट्स द पॉइंट दॅट्स द पॉइंट माझ्याकडे काय आहे वॉट डू आय हॅव व्हॉट डू आय हॅव माझ्या आवाजाला काय झालं आहे माहीत नाही आय डोंट नो what has हॅपन टू माय voice. आय डोंट नो what has हॅपन टू माय voice. थोडं खाली असायला हवं इट शुड बी लोवर इट शुड बी लोवर पुन्हा प्रयत्न कर ट्राय अगेन ट्राय अगेन मला विचार आस्क मी आस्क मी उठ गेटअप गेटअप जागा हो हो वेक अप ठीक आहे ऑल राईट ऑल राईट ते घेऊन ये ब्रिंग इट ब्रिंग इट मला वाटलेलंच आय थॉट्स सो आय थॉट्स हो तो मजेदार दिसतो तो ही लुक्स फनी ही लुक्स फनी अरे मी काय केले हे हे व्हॉट डीड आय डू हे व्हॉट डीड आय डू तर आजसाठी एवढेच आणि हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर नक्कीच कळवा आणि चॅनलला सबस्क्राईब करा जेणेकरून या न्यू सिरीजचे अपडेट तुम्हाला ऑन टाईम समजतील सो कीप प्रॅक्टिसिंग थँक्यू